नमस्कार मित्रांनो, 1,05,000 शेतकऱ्यांचे पीक विम्याचे 62 कोटी कधी देणार? 18 जूनचे अल्टिमेटम, कलेक्टर कचेरीसमोर आंदोलनाचा इशारा. सविस्तर अपडेट असा आहे शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 1,05,000 शेतकऱ्यांना मागील वर्षीचा पीक विमा खरीप हंगाम सुरू होऊनही मिळाला नसल्याने शेतकरी जाब विचारत असून 18 जूनपर्यंत पीक विमा रकमेचे वाटप न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांसह आंदोलनाचा इशारा धनंजय गुंदेकर यांनी दिला. Agriculture Insurance Company of India या पीक विमा कंपनीकडे 2023-24 वर्षीचा खरीप पीक विमा हा बीड जिल्ह्याचा होता. या कंपनीने बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा अग्रिम पीक विमा दिला. मात्र यावर्षीचा उर्वरित पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना अद्याप दिलेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीत पिकांचे नुकसान झाले म्हणून कंपनीकडे रीतसर ऑनलाईन तक्रार केली, त्या त्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी नुकसानीची रक्कम देईल असे सांगण्यात येत होते. मात्र यावर्षीच्या खरीप पिकांची लागवड करण्याची वेळ आलेली असताना देखील पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली नाही. पीक विमा कंपनीकडून 1,05,000 शेतकऱ्यांच्या नुकसान तक्रारी ग्राह्य धरत त्यांना जवळपास 62 कोटी रुपये मिळणे अपेक्षित आहे. मात्र संपूर्ण राज्यात पीक विम्याच्या नुकसान भरपाईचे वाटप होत असताना बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप हे वाटप होताना दिसत नाही. किमान हक्काचा पीक विमा तरी शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी अपेक्षा धनंजय गुंदेकर यांनी व्यक्त केली आहे. येत्या 18 जूनपर्यंत पीक विमा रकमेचे वाटप केले नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. तर दुर्लक्ष कशामुळे? शेतकऱ्यांना आधीच मागील 2 हंगामात दुष्काळाचा सामना करावा लागला आहे. 3 तालुके वगळता अख्ख्या जिल्ह्यात दुष्काळ असूनही फुटका रुपया मदतीचा मिळालेला नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बीड जिल्ह्यात कुणीही बोलायला देखील तयार नाही अशी शेतकऱ्यांची भावना आहे. तर हे होतं एक बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असं एक अपडेट. अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.